जालन्यात भाजपला युतीचा प्रस्ताव दिला मात्र कुत्र्याची शेपूट वाकडी ती वाकडीच शिवसेना नेते अर्जुन खोतकर यांचा पी आर कार्डवरून भाजपला इशारा भाजपच्या चिल्लर नेत्यानं चिल्लर प्रकार केला खोतकरांचं वक्तव्य जालन्यात भाजपला युतीचा प्रस्ताव दिला मात्र कुत्र्याची शेपूट वाकडी ती वाकडीच असं म्हणत शिवसेना नेते अर्जुन खोतकर यांनी संताप व्यक्त केलाय शहरातील चंदनजिरा परिसरात पी आर काडच्या फलकाचा पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी शुभारंभ केला मात्र या फलकावर खोतकर यांचं नाव नसल्यानं शिवसैनिकांनी फलकाला काळं फासत फलक फेकून दिला यावेळी माध्यमांशी बोलताना खोतकर म्हणाले की भाजपच्या चिल्लर नेत्यानं चिल्लर प्रकार करण्याचा प्रयत्न केला मात्र आम्ही आता खपवून घेणार नाही आम्ही आणलेल्या कामाचं श्रेय घेत असतील तर आलेल्या पायावर सरळ जाणार नाहीत असा गंभीर इशारा खोतकरांनी भाजप नेते कैलास गोरंट्याल यांना दिलाय दरम्यान युतीविषयी आता बैठक बोलावून निर्णय घेणार असल्याचंही खोतकर यांनी म्हटलंय आज रविवारी सकाळी दहा वाजेच्या सुमारास आमदार अर्जुन खोतकर यांनी चंदनजिरा इथं भेट देऊन शिवसैनिकांशी संवाद साधला काल रात्री पी आर कार्ड संबंधात उद्घाटन झालेला नामफलक उकडून त्याला काळी फासलेल्या शिवसैनिकांचे वि आमदार अर्जुनराव खोतकर यांनी विशेष कौतुक केले यावेळी माजी नगरसेवक गणेश राऊत यांच्यासह चंदनजिरा भागातील पदाधिकारी कार्यकर्ते व शिवसैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते कार्यक्रमात देखील शिवसैनिकांनी राडा केलाय बोट भेकून दिलाय तुम्हाला मत... पालकमंत्र्यांविषयी पालकमंत्री कार्यक्रम शासकीय कार्यक्रम पण नव्हता काही चिल्लर लोकांनी तो कार्यक्रम आयोजित केला होता पालकमंत्र्यांशी माझं नंतर बोलणं झालं त्यांनी सांगितलं भाऊ मला हे माहीत नव्हतं त्याबद्दल त्यांनी दिलगिरीही व्यक्त केली माझ्याकडे आणि असं पुन्हा घडणार नाही असा शब्दही मला दिला परंतु हे चिल्लरपणा हा सहन केला जाणार नाही हा माझ्या संघाचा कार्यक्रम होता आणि मी केलेला कामाचं श्रेय फोकटचं श्रेय या लोकांना घ्यायचं सवय पडलेली आम्ही इथून पुढे हाणून पाडू शकतो शिवसैनिक माझ्या सर्व शिवसैनिकांनी हा कार्यक्रम हाणून पाडलेला आहे भाऊ शिव शिवसैनिकांनी मागणी केली की सो आ, माजा, माजा आ, के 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 बार लढा कशा पद्धतीने आधी का मला गांभीर्याने विचार करावा लागल्या गोष्टीचा ठीक आहे काल भारतीय जनता पक्षाच्या अत्यंत चिल्लर नेत्यांनी चिल्लर प्रकार या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे कोंबड कितीही झाकून ठेवलं पहाट व्हायला किंवा व्हायला वेळ लागत नाही यांना चार बोलत आपण तुमच्याच बादर शिवसेने काल पालकमंत्री मोदे यांना इथ काही कार्यक्रम काय आहे न सांगता या ठिकाणी आणलं त्यांची दिशाभूल केली त्यांना सांगितलं की फक्त एक नारळ फोडायचं तुम्ही मार्गामध्ये मा आहात नारळ फोडून पुड़ुन पुढं निघा पालकमंत्री महोदयाने काही कल्पना या गोष्टीची नव्हती भारतीय जनता पक्षाच्या आमच्या सहकार्यांना आम्ही एक पाऊल पुढं टाकून युतीचा प्रस्ताव केला परंतु ते म्हणतात ना कुत्र्यांचं शेपूट वापरत असतं ते किती सरळ करी ठोतच नाही मी चार पावलं पुढं टाकले युतीचा प्रस्ताव दिला तर अशा पद्धतीनं ते जर करत असतील मग त्यांचेही मतदारसंघ आहेत त्यांच्याही मतदारसंघामध्ये आम्हाला घुसावं लागेल आम्हाला उद्घाटनाचे कार्यक्रम करावं लागतील आणि बघू कोण आणवं येतं मी आता या माध्यमातून सांगू इच्छितो सर्व बहादर शिवसैनिकांना की अशा पद्धतीनं जर कोणी विकास कामाच्या आड आम्ही आणलेल्या कामाच्या आड येत असतील तर येतील ते तिथं कार्यक्रमाला मग पायासर जाऊ शकणार नाही काल आमचा बाजार सैनिक आनंद एका मिनिटाच्या त्याला काला आणि एका मिनिटात तो जाऊन भेटला पालकमंत्री तो माझी खासदारला भिडला माझी आमदारला भिडला सर्व भिडला जाग विचारला कारण की शिवसैनिक हा असाच असतो माननीय शिवसेना प्रमुखाने असं शिवसैनिकाला घडवलेलं आहे की अन्यायाचे अवजार फुटून पडा अन्यायाचे उदार तोडून पडले माझ्याही मनामध्ये प्रचंड आदर निश्चितपणे या घटनेमुळे झालेला आहे त्यामुळे तुम्ही काही घाबरायची गरज नाही हा राजकीय प्रश्न आहे पोलिसांचं यामध्ये पडायचं काही कारण नाही पोलिसांनी पडलं नाही पाहिजे जे कोणी आले होते त्यांना मी बोलेल असं वरिष्ठांच्या काळामध्ये चाकेल त्यांना जे काय सांगायचे ते मी त्यांना सांगेल पण करणे त्यानंतर सध्या राहू शकले नाही हजर परंतु मग म्हणून अंतर वेगळा आला की आमच्या नेत्याचं नाव हक्क बघा या हा विधिमंडळाच्या भाषेत त्याला हक्क म्हणतात एखाद्या आमदारांच्या मतदारसंघामध्ये परस्पर जाऊन कार्यक्रम घेणं हा विधिमंडळाचा अपमान आहे आमदारांचा अपमान आहे लोकांचा दुसऱ्या घेत जनतेचा अपमान आहे त्यामुळे तो जनतेचा अपमान आमच्या चित्रेकाला सहन झाला नाही आणि त्यांनी तुम्ही सर्वांनी मिळून त्यांनी दुसऱ्या पुढे आपलं तुम्ही सर्वांनी मिळून तो बोट काळा केला हा मी सर्व लोक तुमचं सर्वांचं अभिनंदन करतो चार टाकल्यानंतर आम्ही समोर आलो असतील आम्हाला या गोष्टीचा विचार करावा लागणार आहे त्यामुळे मी आता तातडीनं पक्षाची बैठक बोलवणार आहे त्या बैठकीमध्ये हा विषय ठेवणार आहे तुम्ही ज्या भावना व्यक्त केल्या त्याही भावनाचा विचार जिल्ह्याच्या बैठकीमध्ये निश्चितपणे या ठिकाणी करू शंभर टक्के तुम्ही जे सांगता जे चंदन जिऱ्याच्या सैनिकाने सांगितलं तेच आम्ही पुढेही आम्ही काय मेलेलं आईच दूध मेलेलो नाही आम्हाला निश्चितपणे ताकतीनं आपला पक्ष आपला सर्व तुम्हाला दुसरं पक्ष पुढे ऐकलं घ्या आम्ही तुम्हाला रोखलो पुढं आम्ही रोकत नाही तर आम्ही आणलेले काम आम्ही जाणले जिल्ह्यातले पी आर कारचा विषय मी या ठिकाणी सभागात मांडला पी आर कारचा विषय मी मार्गे लावला बैठका घेऊन मार्गे लावला विधिमंडळात मागे लावला शब्द घेतला हे सर्व आम्ही केलं आणि हे ऐकाय मिळाचे ना गोबा हो अशा पद्धतीनं ते बागडबिल्ला येऊन हे करतील आम्हाला त्यामुळे मला असं वाटतं की जनता वही नाही जनता माहीत आहे की इतक्या वर्ष ही कार्डचा विषय पण यांना का सुटला नाही आताच का माझ्या हाताने सुटला त्यामुळं फुकटचं श्रेय घेणारे काही लोक अशा पद्धतीनं शेख घेण्याचा खोटा केवळ होण्याचा प्रयत्न करतात त्यांना सळीतूळ उत्तर या ठिकाणी दिलं जाते मी पुन्हा एकदा सर्व बारदर शिवसैनिकांचे मनपूर्वक आभार